अरे बाबा, त्यापेक्षा आपणच केलेलं बरं. हे नरकात होते, त्या नरकात तर निघून स्वर्गात बसले, आणि तुम्ही पृथ्वी तळावर होते ते नरकात चालले. काहीतरी अद्वितीय केल्याशिवाय तुम्ही सहयोगी होऊ शकत नाही, कारण तुम्हाला प्रकाश मिळालेला आहे. ख्रिस्ताने सांगितलंय की ज्यांना प्रकाश मिळाला असे दिवटे कोणी टेबलाच्या खाली ठेवत नाही. नुसता स्वतःचा महत्व स्वतःच मिरवायचं सगळीकडे आणि स्वतःला फार मोठं समजायचं की आम्ही हे केलं ना आम्ही ते केलं, त्याला काही अर्थ नाही. स्वतःचा प्रकाश लोकांना दिसला पाहिजे. आता हा मंडपच उभारला, तो सहयोगाने उभारला पाहिजे. मला चालतच नाही दुसऱ्याने उभारलेलं जे सहयोगी नाहीत. माझ्या डोक्यावर छत्र धरलाय तुम्ही, माझ्या डोक्यावर ती गंगा सुद्धा चढू शकत नाही. तुम्हाला चढवलं मी, गंगा जर तुम्ही माझ्या डोक्यावर चढवली तर गंगेत वाहून जाल, तिला सहन नाही होणार की मी आदिशक्तीच्या डोक्यावर गेली म्हणून. ते तुम्हाला मी डोक्यावर बसून ठेवलेलं आहे म्हणून काय वाटेल त्यांनी माझ्या डोक्यावर छत्र बांधायचं की काय? वाटेल त्यांनी ही मेहनत करायची का? ही सगळी सहयोगाने केलेल्या मेहनतीलाच मी फक्त पावणार आहे आणि मला हे असलं नको. त्यांनी माझं डोकं जडून जातं. हे सगळे मंडप वगैरे तुम्ही स्वतः बांधायला पाहिजे, तुम्ही सहयोगी आहात, त्याचं किती कौतुक पाहिजे. अहो इथे अजिंठाची लेणी बघा, 10 पिढ्यांमध्ये बांधली, 10 पिढ्यांमध्ये बांधली. त्यांनी बुद्धाला कधी पाहिलं नव्हतं. 10 पिढ्यांमध्ये एक पिढीनंतर दुसरी पिढी, तिसरी पिढी, त्यांनी त्याच्यात कसं कोरीव काम केलं, कसं दगडामध्ये त्यांनी व्यवस्था केली असेल, तुम्हीच विचार करा. काय ती श्रद्धा आणि काय त्यांचं मोठंपण. सगळं हाताने मेहनत केली. आज तुम्हाला साध्या डोळ्यांनी जे दिसत नाही ते त्यांनी अंधारात कसं बांधलं. पण त्यांच्यासमोर बुद्ध नव्हता. म्हणजे सगळे असे साधक त्या बुद्धालाच मिळाले की बाकीचे गेले की काय? आमच्याच वेळेला हा प्रकार कशाला? बरं, दुसऱ्यांचे जे फालतू गुरु आहेत त्यांच्या शिष्यांना बघा, सेवा करतो म्हणे आम्ही. भजनात नुसतं म्हणायचं, हो सके सो सेवा हमसे करा लेना. काही होऊ शकत नाही तर कसली सेवा करून घ्यायची? तरी आता कृपा करून ह्या लोकांना वाढायचं काम वगैरे सहयोगांनी केलं पाहिजे. बायकांनी स्वयंपाकाला मदत केली पाहिजे. एक आचारी लावून ठेवला, त्यांनी स्वयंपाक केला. बायकांनी पोळ्या लाटल्या पाहिजे. काहीतरी करा हाताने काम. त्यांना अशा आचार्यांच्या जेवणाची सवय नाही, स्वतः हाताने स्वयंपाक करून खातात ते ब्राह्मण लोक झाले. आणि तुम्ही मात्र यांना अशा आचार्यां फाचार्यांचं जेवण देता.
पैसे देतात ना माताजी, मग काय? मग असं म्हटलं की माताजी पैसे वाचवायचे मागे. अरे पैसे वाचले तर ते तुमच्याच ट्रस्टला देते मी, ते काय मी खाते काय? लाखोनी रुपये तिथे मोजले ते काय तुम्ही मोजले? सगळं लक्ष पैशांकडे, सगळं लक्ष तिकडे, म्हणूनच ते मिळत नाहीये. परमेश्वराकडे लक्ष ठेवलं पाहिजे. आता हे अनुभव इतके वाढत चालले की आज मी म्हटलं राहुरीला हे सांगितलेलं बरं. आता ही टेप तुम्ही सगळीकडे पाठवा. ही काय नुसते राहुरीकरांसाठी नाही आहे किंवा तिथे औरंगाबादसाठी नाही आहे, ही सगळ्या हिंदुस्थानात पाठवा आणि त्याचं ट्रान्सलेशन करून पाठवा की हा प्रकार आपला माताजी म्हणतायत हा बंद केला पाहिजे. निदान हे आधी बंद करा म्हणजे मग पुढे होणार काहीतरी. अहो म्हणजे घोर अंधकार आहे नुसता या बाबतीत. तुम्हाला काय हवं होतं ते सगळं दिलं. सहजयोगाचं संबंध ज्ञान, 7 चक्रांवरची सगळी माहिती, कुंडलिनी उचलण्याची शक्ती जी फारच कमी लोकांना आहे नव्हतीच, ती तुम्हाला एका क्षणात तुम्ही कुंडलिनी उचलू शकता. म्हणजे इतकं उच्च पदावर बसवल्यावर एखाद्या माणसाला जर राज्यपदावर बसवलं आणि तो भीक मागत फिरला झोळी घेऊन तर त्याला काय म्हणायचं ते तुम्ही शब्द सांगा. माझ्याजवळ एवढे शब्द नाहीत. पूर्वी संतांनी ज्या शिव्या घातल्या शिष्यांना आणि त्यांना थोबाडात मारत असत श्रीमुखात देत होता, त्याचं आता मला कळलं. मी तसं काही केलेलं नाही आणि मला करायचं नाही, मला जमणार नाही, एवढंच बोलायचं जीवावर येतं माझ्या. फक्त विनंती आहे की आता कृपा करून हृदयापासून सहजयोग स्वीकारावा, हृदयापासून कार्य करा, हृदयामध्ये बसवा मला, तेव्हा कार्य होणार आहे. मी ह्या वयात एवढी मेहनत करते, सकाळ संध्याकाळ धडपडत आहे, तुम्हाला माहिती आहे. हे लोक नुसते फिरतीवरच आहेत, पण मी किती मेहनत करते. तुम्हाला शोभतं का? तुम्ही तरुण लोक आहात, तरुण आहात सगळेजण, माझ्यापेक्षा फार लहान आहात. मेहनत कोण करणार? आम्ही काहीतरी करून दाखवलं पाहिजे, स्वतःपुरतं बघितलं नाही पाहिजे. तेव्हा कृपा करून सगळ्यांनी हात घातला पाहिजे, सगळ्यांनी व्यवस्था केली पाहिजे, सजवलं पाहिजे. कधी हे लोक कोणालाही डेकोरेशनला बोलवणार नाही. काय काय डेकोरेशन्स केले ह्यांनी तर तुम्ही बघितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. पण आजपर्यंत कधीही अशा माणसाला हात लावू दिला नाही जो रिअलाइज नाही आहे. पाणी द्या. या सर्व गोष्टींमुळेच आता इलेक्ट्रिसिटी नाही, त्याला कारण तुम्ही लोक, मी नाही. कारण असं आहे की जशी तुमची परिस्थिती असेल तितकंच परमेश्वर तुम्हाला देईल, तितकंच झेपलं पाहिजे. जास्त दिलं म्हणजे डोकं खराब होतं माणसाचं.
तरी किती दिलेलं आहे विचार करा, किती दिलंय माताजींनी, किती दिलं, किती प्रेम दिलं, किती विचार ठेवला. आम्ही जरी मूर्खासारखे वागलो तरी माताजी किती आम्हाला प्रेमाने वागवत राहिल्या, पदोपदी आमचं लक्ष ठेवलं, कुठे आम्हाला त्रास झाला, मुलांना फर्स्ट क्लास आले, सगळं काय झालं व्यवस्थित होऊन राहिलं, आमच्या नोकऱ्या ठीक झाल्या, आमच्या मनाप्रमाणे सगळं काय झालं, पैसे मिळाले, सर्व तऱ्हेचं आम्हाला सुख मिळालेलं आहे. तर हा विचार मनामध्ये ठेवला पाहिजे. तुमचं हित साधायचं आहे मला, आणि हित ह्याच्यात नाही की नुसते तुम्ही समृद्ध झाले म्हणजे हित झालं, काहीतरी अद्वितीय झालं पाहिजे, अलौकिक झालं पाहिजे. शिवाजी महाराजांना जिजाईंनी एवढं मोठं केलं, एकटे शिवाजी महाराज उभे केले, मला हजारो आज उभे करायचे आहेत. तुम्ही सगळे आत्मसाक्षात्कारी आहात, त्यावेळेला तेच एकटे आत्मसाक्षात्कारी होते, पण आज तुम्ही सगळे आत्मसाक्षात्कारी आहात आणि त्याचं काहीतरी समोर दिसलं पाहिजे. आणि जात पात आणि घाणेरड्या ह्या सगळ्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या सगळ्या सोडल्या पाहिजे. याच्यातनं निघून आणि व्यवस्थित आपल्याला मोकळं करून घेतलं पाहिजे. साधू संतांना काही जात नव्हती इथे, इतकं साधू संतांनी तुमच्यासाठी मेहनत करून ठेवलेली आहे. अरे ह्या लोकांना तर साधू संत काय ते माहित नव्हतं, त्यांनी कधी रामासारखे लोक पाहिले नाही, कृष्णासारखे लोक पाहिले नाही. तुमच्यासाठी तर केवढं ओतलंय देवानी इथे. ह्या सोन्यासारख्या देशामध्ये असे लोक कसे निघतील हो कोळशासारखे? शक्य नाही. ते सोनं फक्त उजळून घेतलं पाहिजे, ते आहे आतमध्ये. त्या पूर्वपुण्याशिवाय तुम्ही इथे आला नाही. ह्या देशाला जन्म घ्यायचा म्हणजे फार पूर्वपुण्याही पाहिजे. ती सगळी पूर्वपुण्याई घेऊन तुम्ही इथे जन्म घेतला. मच्छिंद्रनाथापासून सगळ्यांनी एवढी इथे मेहनत केलेली सगळी तुम्ही काय वाया घालवणार आहात? आज त्याची फळं लागली आहेत, आज त्याला रूप आलेलं आहे. ते स्वरूप लोकांना दिसू देत की सहजयोगी म्हणजे काहीतरी. आपापसात भांडणं आणि हे ते सगळं बंद करून एकजुटीने सामूहिकतेने सगळ्यांनी राहिलं पाहिजे. पैशाच्या बाबतीत माझं असं म्हणणं आहे की तुम्ही एक कमिटी करा, सगळं मिळून पैसा खर्च करा, कुठे खर्च केला तर व्यवस्थित करा, त्याचा हिशोब अहवाल सगळा पूर्णपणे मला एका माणसापासून नको, सगळ्यांपासून पाहिजे. पण असं केल्यावर भांडणं सुरू होती, तशी भांडणं करायची नाही. हे सगळे लोक कसे एकजुटीने राहतात? 14 देशातले लोक आहेत आपले, एका देशातले काय, एका गावातले काय, एका खेड्यातले काय, एका घरातले लोक सुद्धा एकत्र राहू शकत नाही. सगळ्यांना शिंगच फुटलेली आहेत. बरं, शिंग फुटली तरी हरकत नाही, ती शिंगसारखी वापरायची काही गरज नाही. तेव्हा आपल्याला एक सुकृत आलं पाहिजे, विशेष रूप आलं पाहिजे, एवढ्या मोठ्या क्रांतीमध्ये घुसळून निघालं पाहिजे. लोकांनी म्हटलं पाहिजे इथले लोक काहीतरी विशेष आहे. त्याच्याचमुळे लक्ष्मीचं काहीच कुठे दिसत नाही, हात आमचे चालत नाही आणि हा सर्व तऱ्हेची <clears throat> negativity दिसते. त्या कृपा करून लोकांनी हा विचार करावा सहजयोगांनी की आता आपण सगळ्यांनी मिळून काय कार्य करावं, आपण काय उभं करावं, आपण काय करू शकतो. आमच्या भाषणाला प्रत्येक भाषण, प्रत्येक शब्द ह्याला मंत्र आहेत.
ते फक्त तुम्ही स्वतःमध्ये स्वीकारावेत आणि तेच तुमच्यामध्ये कार्यान्वित होतील आणि अनेक तुम्ही कार्य करून दाखवा. उद्या तुमची कार्यानेच आमचं नाव होणार आहे. आमच्या कार्याने काय, लोक आम्हाला तसंच म्हणतात तुम्ही आदिशक्तीच आहात, म्हणजे आम्ही कोणतरी दुसरीच वस्तू आहात. तुमच्यात ते कार्य कसं संपन्न झालं ते दिसलं पाहिजे आणि ते जेव्हा दिसेल तेव्हा सगळं ठीक होणार आहे. असो, आजच्या याला मुद्दामून मी सांगितलं कारण थोडीशी तरी विरष्टी यायला पाहिजे, धडाडी यायला पाहिजे. आणि आजपर्यंत आपण जे <clears throat> नरमाईने सगळं कामं आपल्याबरोबर करतोय तर आपल्याला आपल्यासमोर उभं राहून विचारलं पाहिजे की काय रे बाबा, तू केलंस काय आजपर्यंत, काय मिळवलंस तू सहजयोगामध्ये? स्वतःचा स्वार्थ की परमार्थही मिळवला आहे थोडासा? असा प्रश्न विचारून मनुष्याने कार्याला लागलं पाहिजे.